महाराष्ट्र मराठी पत्रकार संघटना पातूर तालुक्याच्या वतीने तहसील कार्यालय पातूर यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. अकोला येथील crime रिपोर्टर विठ्ठलराव महल्ले यांच्यावर एकोणीस मार्च दोन हजार पंचवीसला रात्री अकरा वाजता घरी जाताना खदान परिसरात काही गुंडांनी त्यांची मोटारसायकल अडवून त्यांच्यावर अमानुष मारहाण करून गंभीर जखमी केले. अशा भ्याड हल्ल्याचा पातूर तालुका मराठी पत्रकार यांनी निषेध व्यक्त केला. पत्रकारांवर हल्ले, खोटे आरोप, जीवे मारण्याच्या धमक्या सारखे प्रकार होताना दिसतात. अशा हल्लेखोरांवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत आरोपी विरोधात गुन्हे दाखल करून कठोर शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी पातूर तालुका पत्रकार संघटनेतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा पातूर तालुका अध्यक्ष पत्रकार देवानंद गहिले व पत्रकार संघटना यांनी दिला. यावेळी पत्रकार देवानंद गहिले, निशांत गवई, गुलाबभाऊ अंभोरे, गोपाळ गाडगे, संजय गोठरकर, राजाभाऊ देवकर, हंसमबाबू, रमेश देवकर, राजेश अवचार, शगन कराले, ममताताई इंगोले इत्यादींचा समावेश होता. पातूर तालुका प्रतिनिधी गुलाबभाऊ अंभोरे.
तसे आमचे मित्र अकोल्यातील महल्ले साहेब हे रात्री ड्युटी घरी जात असताना त्यांच्यावर काही गाया गुंड्यांनी त्यांच्यावर हल्ला केला, त्यांना जखमा झाल्या, चांगला त्रास झाला त्यांना. या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी एक निवेदन दिलेलं आहे आणि याच्यावर पत्रकार संघटनेच्या वतीने आणि पोलीस खात्याने या लोकांवर चांगली कारवाई केली पाहिजे, अन्यथा असे गुन्हे पुन्हा घडायला नाही पाहिजे. एवढे बोलून माझी.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.